राजकारण महाराष्ट्राचं आहे, पण ते फिरतंय Amit Shah या व्यक्तीभोवती. Amit Shah दोन हजार एकोणीसची लोकसभेची किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक असू द्या किंवा दोन हजार चोवीसची महाराष्ट्र विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक असू द्या, या चारही निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. म्हणजे एकोणीसला ज्या जागा वाटपाचा विषय होता शिवसेनेसोबतच्या, तेव्हा आपल्याला चर्चेत आलेले होते Amit Shah, बघ-, बघायला मिळाले होतं. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये तर ते चोवीस निवडणुकीच्या आधी आणि महायुतीचं Eknath Shinde च्या नेतृत्वातलं सरकार येण्याच्या आधी किती कळीचे Amit Shah झालेले आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे तुम्हाला ध्यानात आले. आणि आता तेच Amit Shah गेल्या दीड महिन्यामध्ये दुसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले आहेत. तीन दिवसाचा दौरा आहे, दोन दिवस महाराष्ट्रामध्ये मुक्कामी आहेत. तर Amit Shah आंच्या याच दौऱ्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातल्या तीन राजकीय घडामोडी आहेत त्या क्लिअर होणार आहेत. महाराष्ट्राचं राजकारण तीन अँगलनं क्लिअर होणार आहे असं आपण या निमित्तानं म्हणू शकतो. तर हे तीन मुद्दे कुठले आहेत की ज्याच्यामुळं Amit Shah येण्यामुळं हे क्लिअर होणार आहेत, तेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही द पॉलिटिक्सचा हा व्हिडिओ बघताय. तुम्ही अजूनपर्यंत द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांना विनंती आहे लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना सुरुवातीला तुम्ही या व्हिडिओला लाईक देखील करा, तर ही सगळ्यांना आपल्याला विनंती आहे. आता आपण Amit Shah आंच्या महाराष्ट्र दौऱ्याची नेमकी पार्श्वभूमी काय, कुठल्या पार्श्वभूमीवर Amit Shah हे महाराष्ट्रात येत आहेत ते समजून घेऊयात. तर एक तर पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की Chhagan bhujbal यांनी आठ दिवसाआधीच Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली आणि Chhagan भुजबळांचं असं म्हणणं आहे की आपल्या आपला जो प्रवेश झालाय तो भाजप नेतृत्वामुळे झालाय, अशा पद्धतीनं अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे भुजबळांनी सांगितलेलं आहे. भुजबळ आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे आमदार, पण ते आपल्या मंत्रिपदाचं क्रेडिट देत आहेत Amit Shah आंना. तर त्या छगन भुजबळांची एंट्री झालेली आहे मंत्रिमंडळामध्ये. दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी Amit Shah आंच्या दौऱ्यामध्ये मागच्या वेळेस नव्हती पण ह्या वेळेस आहे. म्हणजे मागचं अकरा एप्रिलला Amit Shah महाराष्ट्रामध्ये आलेले होते आणि आता आज पंचवीस सव्वीस सत्तावीस मे दोन हजार पंचवीस अशी तीन दिवसाचा Amit Shah आंचा दौरा आहे. तर ह्या वेळेसच्या दौऱ्यामधलं आणखी एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे. भारत पाकिस्तान यांच्यामध्ये जो वाद आणि संघर्ष आपल्याला बघायला मिळालेला होता, तर त्या संघर्षाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर जो काही राजकीय चर्चा होते त्या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर Amit Shah महाराष्ट्रामध्ये येतात. आणि याच्यासोबतच आणखी एक कारण आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता यंदा होणार आहेत ही गोष्ट सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर क्लिअर झालेली आहे. तर ह्या तीन घडामोडींच्या पार्श्वभूमीवर Amit Shah आंचा हा दौरा होतोय. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट Amit Shah आंच्या दौऱ्यामधली असणार आहे, तर ते तीन दिवस कुठं कुठं आणि कुठल्या कुठल्या कार्यक्रमाला जाणार आहेत. तर मी तुम्हाला भाजपनंच जी एक निमंत्रण पत्रिका शेअर केलेली आहे, ती निमंत्रण पत्रिकाच वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं Amit Shah ऑफिशियल कुठं कुठं जाणार आहेत. एकतर रविवारी त्यां ते जवळपास रात्रीच्या वेळेस Nagpur ला मुक्कामी आलेले होते. Nagpur मध्ये त्यांचे सोमवारी दोन तीन कार्यक्रम होते. एक तर कॅन्सर हॉस्पिटलच्या एका सभागृहाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होतं. नंतर दुपारी एक वाजता ते एका आणखी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला कामठी तालुक्यामध्ये म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेंच्या मतदारसंघामध्ये गेलेले होते. आणि तीन वाजता दुपारी Amit Shah चं नांदेडला आगमन झालेलं आहे. गेल्या पाच एक वर्षामध्ये पाच एक वेळा तरी कमीत कमी Amit Shah नांदेडला आलेले आहेत, ही गोष्ट तुम्ही आवर्जून ध्यानात घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यापैकी दोन दौरे तरी कमीत कमी दोन दौरे हे ashok chavan यांच्या भाजप प्रवेशानंतरचे, म्हणजे ashok चव्हाणांचा भाजप प्रवेश आणि Amit Shah चं नांदेडमध्ये जाणं ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. Amit Shah साठी ashok chavan महत्त्वाचे आहेत, त्याच्यासोबतच नांदेड पण महत्त्वाचं आहे असं आपल्याला ह्याच्यामधून दिसतंय. नांदेडमध्ये दौरा असतानाच ते आज एक सभा देखील घेणार आहेत. त्या सभेचं नाव आहे शंखनाद. आणि याच्यासोबतच माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण देखील Amit Shah च्या हस्ते होणार आहे. कुसुम ऑडिटोरियम म्हणजे कुसुम सभागृह हे नांदेडमधलं प्रसिद्ध सभागृह आहे आणि ते ashok चव्हाणांशी संबंधित आहे. कुसुमताई चव्हाण म्हणजे कुसुम सभागृह, तर ते ashok चव्हाणांशी संबंधित आहे. आणि सव्वा पाच संध्याकाळी सव्वा पाचच्या सुमारास त्यांचा वेळ आहे तो राखीव आहे आणि सहा वाजता ते करणार आहेत शंखनाद. हा shankhnaad sabha होणार आहे. तर ह्या सभेचं महत्त्व असणार आहे. नंतर रात्री उशिरा दहा वाजेपर्यंत ते मुंबईत परत मुक्काम येणार आहेत. पहिला मुक्काम Nagpur ला, दुसरा मुक्काम मुंबईत, असे दोन मुक्काम झाले. आणि मग मुंबईमध्ये ते एक स्वातंत्र्यवीर सावरकरांशी संबंधित कार्यक्रम आहे. त्याच्यासोबतच स्व लक्ष्मीनारायण मंदिर माधवबाग यांचं दीडशे वर्षपूर्ती होणार आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि या काळामध्ये मुंबईमध्ये Amit Shah चा मुक्काम असणं हे महायुतीसाठी महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या Amit Shah च्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता तीन कुठल्या गोष्टी आहेत त्याची क्लॅरिटी येणार आहे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे Amit Shah हे शंखनाद करणार आहेत स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा. म्हणजेच Amit Shah च्या दौऱ्यानं महाराष्ट्रामध्ये पुढच्या दिवाळीपर्यंत, दिवाळी किंवा उशिरात उशिरा ह्या वर्ष अखेरीपर्यंत दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकांची निवडणुका होणार आहेत याच्यावर शिक्कामोर्तब करणारा हा Amit Shah चा दौरा आहे. कारण आज सहा वाजता शंखनाद, शंखनाद कधी असतो Amit Shah च्या म्हणजे भाजपच्या जो सगळा सभांचा कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये शंखनाद हा शब्द निवडणुकीच्या काळामध्ये विशेषतः वापरला जातो. आता कुठल्या निवडणुका आहेत असं जर आपल्याला वाटत असेल तर त्या निवडणुका होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि त्याचं रणशिंग किंवा त्याचा शंखनाद हा Amit Shah यांच्या या सभेच्या निमित्तानं होतोय तो नांदेडमधून, हे इथं आपण ध्यानात घ्यायला पाहिजे. नांदेडमध्ये जसं Amit Shah यांची सभा होणार आहे, शंखनाद होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा, तसंच तिथल्या लोकल पॉलिटिक्समध्ये देखील काही महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. ते म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाची, काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत B R kadam, ashok chavan भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेसला मोठी गळती लागेल असं म्हटलं जात होतं. त्या पार्श्वभूमीवर कधी काळी अशोक चव्हाणांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे B R kadam हे काँग्रेसमध्येच राहिलेले होते आणि B R कदमांच्या खांद्यावर ही जिल्हाध्यक्षपदाची धुरा देण्यात आली होती. तेच B R kadam कालच्या दिवशी चोवीस तास आधी त्यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा, काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि आता Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये B R kadam आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा, त्याच्यासोबतच आणखी इतर पक्षांमधल्या शरद पवारांच्या पक्षातल्या वगैरे वगैरे प्रवेश हा भाजपमध्ये त्यांचा Amit Shah यांच्या उपस्थितीत होणार आहे. म्हणजे अशोक चव्हाणांचा प्रवेश हा Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीमध्ये घाईघाईमध्ये झालेला होता. त्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या प्रवेशाला Amit Shah यांची उपस्थिती असणार आहे, ही गोष्ट इथं ध्यानात घ्यायला पाहिजे. हे एक झालं. आता दुसरं महत्त्वाचं कारण Amit Shah यांच्या दौऱ्यामुळं कुठलीही गोष्ट क्लिअर होणार आहे तर ती म्हणजे महायुतीमध्ये सध्या प्रचंड संभ्रमाचं वातावरण आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये बेबनाव आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या चर्चा सातत्यानं होत आहेत. तर ह्या बे हा बेबनाव क्लिअर करण्यासाठी किंवा ह्या बेबनावावर पडदा टाकण्याचं काम हे Amit Shah यांच्या दौऱ्यामधून होईल असं म्हटलं जात आहे. विशेषतः आम्ही महायुतीतला बेबनाव म्हणण्यापेक्षा आपण अजून त्याच्यातली क्लॅरिटी असं आणू शकतो की महायुतीला सरकार येऊन आता आठ सहा एक महिने होते, तर पण या सहा एक महिन्यामध्ये रायगडचा पालकमंत्री कोण आणि नाशिकचा पालकमंत्री कोण याबद्दल निर्णय घेता आलेला नाही. म्हणजे Amit Shah यांचा रायगड दौरा अकरा एप्रिलला झालेला होता आणि त्यांच्या दौऱ्यानंतर रायगडचा पालकमंत्री कोण ह्याच्याबद्दलचा निर्णय होईल, Devendra Fadnavis आंना तो निर्णय घेता येईल असं म्हणलं जात होतं, पण ती गोष्ट काही आज रोजीपर्यंत शक्य झालेली नाही. म्हणजे रायगडचा तिढा हा Amit Shah यांच्या या दौऱ्याच्या निमित्तानं क्लिअर होईल, त्याच्यासोबतच नाशिकचा. पण नाशिकमध्ये अजून एक पेच झालेला आहे, कारण Chhagan bhujbal हे आता नाशिकच्या पालकमंत्रीपदाचे आणखी एक दावेदार म्हणून सरकारमधल्या एंट्री नंतर समोर आलेले आहेत. तर नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद यावर तोडगा निघेल असं म्हटलं जाते. त्याच्यासोबतच महायुतीमध्ये बऱ्याच मागच्या काळामध्ये कुरबुरी सुरू सुरू झालेली आहेत. एक प्रकारचं शीतयुद्ध सुरू झालेलं आहे. म्हणजे तुम्ही बघितलं vaishnavi hagavane प्रकरण असू द्या किंवा अजित पवारांशी संबंधित छगन भुजबळांची एंट्री ही भाजपनं घेत गेलेली आहे. भाजपच्या कोट्यातून छगन bhujbal हे सरकारमध्ये आले. त्या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांच्या दौऱ्यामध्ये मुंबई मुक्कामी महायुतीतल्या नेत्यांची बैठक होऊ शकते आणि या बैठकीमध्ये एक प्रकारची क्लॅरिटी किंवा एक प्रकारच्या सूचना दिल्या जाऊ शकतात. आता तिसरं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे Amit Shah आंच्या दौऱ्यामध्ये ज्याची क्लॅरिटी येणं अपेक्षित आहे, ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं जसं बिगुल वाजणार आहे तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीचा फॉर्म्युला देखील Amit Shah आंच्या या दौऱ्यामध्ये समोर येऊ शकतो किंवा त्याच्याबद्दलची एक क्लॅरिटी येऊ शकते महायुतीच्या नेत्यांना. कारण आता बघा, फक्त मुंबई, पुणे अशा महापालिकांची निवडणूक नाही, तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, महानगरपालिका किती आहेत? एकोणतीस महानगरपालिका, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक होणार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये जसं लोकसभेला विधानसभेला आपल्याला दिसलं की स्थानिक mahayuti म्हणून एकत्रितपणे सगळ्यांनी निवडणूक लढवली, दिल्लीवरून जो फॉर्म्युला आला होता जागा वाटपाचा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं होतं आणि त्या फॉर्म्युलानुसार गोष्टी घडलेल्या होत्या. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिल्लीतून फॉर्म्युला आला आणि इथं सगळ्या गोष्टी राबवल्या गेल्या असं काही शक्य नाही. पण त्याच्यामधला एक प्रकारचा अंडरस्टँडिंग, हां अंडरस्टँडिंग कशा पद्धतीचं असू शकतं ह्या निवडणुकीसाठी, तर ते अंडरस्टँडिंग आणण्याचं काम Amit Shah आंच्या या दौऱ्याच्या निमित्तानं होईल. कारण मुंबईमध्ये Eknath Shinde हे स्वतंत्र लढतील का, की राज ठाकरेंच्या सोबत ते जातील, की भाजप आणि Eknath Shinde एकत्र लढतील आणि अजित पवार हे भाजपसाठी ज्या जागा म्हणजे कुर्ला, मुंब्रा वगैरे वगैरे हे ठाणे मुंबईमधल्या जागा आहेत, तर तिथं फारसा स्कोप नाही, तर त्या जागांसाठी आम्ही अजित पवारांनी कशा पद्धतीने निवडणूक लढवायला पाहिजे, पुण्यामध्ये कसं निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे, Nagpur मध्ये, औरंगाबादमध्ये, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये, ह्या सगळ्यांबद्दल एक प्रकारची क्लॅरिटी, अंडरस्टँडिंग हे Amit Shah आंच्या या दौऱ्याच्या निमित्तानं येणं अपेक्षित आहे. तर Amit Shah आंच्या याच महाराष्ट्र दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Amit Shah आंच्या दौऱ्यामधून पालकमंत्रीपदाचा तिढा खरंच सुटेल का, ते तुम्ही कमेंट करून अवश्य सांगा. त्याच्यासोबतच आणखी तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते देखील तुम्ही कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत लाईक केला नसेल तर लाईक करा आणि शेअर करायला देखील आपल्या मित्रमंडळींसोबत मित्रमंडळींसोबत शेअर करायला देखील विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.